कृष्ण हरी, राधे राधे, विठ्ठल मायबाप. माणसाने जीवनात आल्याच्या नंतर माणसाने जीवन असं जगावं, जीवन असं जगावं की आपण मेल्याच्या नंतर आपण मेल्याच्या नंतर आपल्या मौतीला आलेले सुद्धा डोळ्यातून आसू काढल्याशिवाय राहिले नाही पाहिजे. आणि जर आपण जीवनात आल्याच्या नंतर कुठंतरी कुणाच्या तरी संगतीत गेलो, म्हणजे कुणाच्या म्हणजे एखाद्या बेवड्याच्या संगतीत गेलो, एखाद्या दारुड्याच्या संगतीत गेलो, तर आपलं कुणीही नाव नाही घेणार हो. उगाच काय म्हणणार, बरं झालं बाबा एकदाचा मेला. काय म्हणणार, बरं झालं बाबा एकदाचा मेला. काय त्या बायकोलाही ताण होता, त्या आईबापांनाही ताण होता, एकदाचा मेला. पण जर आपण जर एखाद्या संतांच्या संगतीमध्ये जर असलो, भगवंताच्या जर संगतीमध्ये असलो आणि पवित्र अशी तुळशीची माळ जर आपल्या गळ्यामध्ये असली तर आपल्याला कुणाची बोलायची सुद्धा टप्पर होत नाही. आपण संतांच्या संगतीत राहिलो पाहिजे, आपण आई वडिलांची सेवा केली पाहिजे, भगवंताची सेवा केली पाहिजे. और नाही होत तुमच्याकडून पंढरीची वारी, त्र्यंबकेश्वरची वारी, नाही होत देहूला जाणं, तुम्हाला नाही देवदेव करणं होत, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातच आपले देव आहे, ते म्हणजे आपले आईबाप. आपल्याला देवदेव करायची गरज नाही. तर त्यामुळं मला असं सांगायचं आहे, तर संगत अशा व्यक्तीची करा की आपण आपणही सुधारलो पाहिजे आणि समोरची व्यक्तीही सुधारली पाहिजे. आणि अशी म्हणजे मैत्री पण अशी करा, एखाद्या दारुड्याची करू नका, की जेणेकरून म्हणजे संगतीत गेल्याच्या नंतर त्यालाही ती सवय लागल. बेवड्याच्या संगतीत गेली म्हणजे बेवड्याची संगत लागते, भगवंताच्या संगतीमध्ये गेले तर भगवंताचीच संगत लागते, नाही का? तर मला हे सांगायचं आहे, तर संगत करशाल तर तुम्ही भगवंताची संगत करा, संतांच्या संगतीमध्ये जा, तर आपलं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, आपल्याला जन्माला घालणारे आपले आई वडील, आई वडील आपण म्हणतो आपला कोणी विचार करत नाही, पण आपल्या घरी बसलेले आपले आई वडील रात्रंदिवस आपला विचार करतात. आपण सकाळचं बाहेर पडतो तर आपल्याला संध्याकाळी रात्री बारा वाजतात, पण आपण विचार करत नाही आपली आई जेवली का? का नाही करत तुम्ही विचार? हं? केला पाहिजे. मला माझ्या तरुण भावांना आणि माझे काही व्यसनाच्या आहारी जात असतील किंवा व्यसन करत असतील त्यांना माझं एकच सांगणं आहे, दादा हो, व्यसन करू नका हो. व्यसनामध्ये काहीही नाही आहे. एक वेळेस तुमचं जेव्हा व्यसन करशाल त्यावेळेस तुमचं टेन्शन कमी होईल, पण एक दिवस तुम्ही जे व्यसन करतात ते व्यसन तुम्हाला तुमचा शेवट केल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्हाला दारू काय म्हणत नाही, तुम्हाला पे बाबा, आपण स्वतःहून तिच्याकडे जातो, ती म्हणत नाही तू ये माझ्याकडं, आपण स्वतःहून तिला पितो.
ती म्हणत नाही की तू पे, मग ती मग ती पण म्हणते की बाबा तू पिलं मला म्हणून मीच तुला संपवलं. त्याच्यामुळं आपण कोणत्याही गोष्टीला दोष देऊ नये, कारण आपलं नशीब आपल्या हातामध्ये असतं. कारण आपण कसं जगायचं आपलं आयुष्य आणि आपलं भविष्य पण आपण कसं जगलं पाहिजे हे आपल्या हातात असतं. तर आपलं छोटंसं असं जीवन आहे, हे आनंदाने जगा. बस मला एवढंच बोलायचं आहे. काही चुकलं असेल तर मला उदार अंतःकरणाने माफ करा. राम कृष्ण हरी, राधे राधे, विठ्ठल मायबाप.